नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पोलीस भरतीत मराठा उमेदवारांना ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ नाहीच, अपर पोलीस महासंचालकांचे पत्र. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, पोलीस भरतीसाठी ई डब्ल्यू एस म्हणजेच आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज भरलेल्या उमेदवारांना ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्याऐवजी एस बी सी म्हणजेच सामाजिक व शैक्षणिक इतर मागास प्रवर्ग, ओ बी सी म्हणजेच इतर मागास प्रवर्ग आणि खुल्या प्रवर्गाची निवड करावी लागणार आहे. याबाबतचे परिपत्रक परीक्षण व खास पथके विभागाचे अपर पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी मंगळवारी दिनांक सोळा रोजी जारी केले आहे. त्यामुळे पोलीस भरतीचा निकाल थांबणार असून मराठा उमेदवारांना ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यातील सतरा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून अनेक मराठा उमेदवारांनी ई डब्ल्यू एस प्रवर्गातून प्रक्रियेत सहभागी घेतला आहे. काही जिल्ह्यात मैदानी चाचणीनंतर लेखी परीक्षाही झाली आहेत. आरक्षित जागानुसार अंतिम निकाल जाहीर होण्यापूर्वीच अपर पोलीस महासंचालकांनी ई डब्ल्यू एस आरक्षणाबाबत महत्त्वाचे परिपत्रक काढले आहेत. ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज भरलेल्या उमेदवारांना या प्रवर्गाऐवजी एस बी सी, ओ बी सी किंवा खुल्या प्रवर्गाचा पर्याय द्यावा. त्यानंतरच अंतिम निकाल जाहीर करण्याचे निर्देश सर्व पोलीस अधीक्षक कार्यालये आणि पोलीस आयुक्तालयांना दिले आहेत. निवड होणाऱ्या उमेदवारांना एस बी सी किंवा ओ बी सी प्रवर्गाचे प्रमाणपत्र सादर करण्यासाठी एक महिन्याची मुदत मिळणार आहे. तर मंडळी, कोल्हापुरात पोलीस शिपाई पदाच्या एकशे चौपन्न जागांसाठी झालेल्या प्रक्रियेत ई डब्ल्यू एस प्रवर्गातून तेवीस उमेदवार आहेत. या सर्व उमेदवारांना बोलवून घेऊन ई डब्ल्यू एस ऐवजी अन्य प्रवर्गाचा पर्याय दिला जाणार आहे. तसेच उमेदवारांकडून हमीपत्र देखील लिहून घेतले जाणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.